नमस्कार, मी सचिन मोरे, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष खाजामिया पटेल यांच्या हस्ते नवी मुंबईत विविध ठिकाणी ध्वजारोहण करून भारताचा 75वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. सर्वप्रथम तुर्भे स्टोर येथे समाजसेवक अख्तर अली हिस्सेदार चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली ध्वजारोहण पार पडले. तर बिलाल मस्जिद आणि मदरसा यांच्या संस्थेमार्फत तुर्भे स्टोर येथे ध्वजारोहण पार पडले. रिपब्लिकन सेना नवी मुंबई माजी महिला अध्यक्ष गजराताई सुरवसे यांच्या अध्यक्षतेखाली इंदिरानगर तुर्भे येथेही ध्वजारोहण पार पडले. तुर्भे वाशी सेक्टर 19 एकतानगर ग्रीन पार्क झोपडपट्टी नंबर 1 येथे चांद पठाण यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या ध्वजारोहण कार्यक्रमात खाजामिया पटेल यांच्या हस्ते ध्वजारोहण करून तिरंग्याला सलामी देण्यात आली. या ध्वजारोहणास रिपब्लिकन सेनेचे नवी मुंबई माजी उपाध्यक्ष दादा भालेराव, माजी उपाध्यक्ष नंदकुमार भालेराव, प्रकाश वानखेडे, गजराताई सुरवासे, फैजान पटेल आदी पदाधिकारी आवर्जून उपस्थित होते.
क्लॅप बजाव, क्लॅप क्लॅप.
सर्वांनी सावधान घ्यायचंय. सावधान, एक साथ सर्वांनी झेंड्याला सलामी द्यायची. एक साथ सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
भारत माता की, भारत माता की जय. जवान जय जवान.
प्रजासत्ताक दिनाचा, लोकतंत्र दिनाचा.
वंदे वंदे, हम सब हम सब.
सालाबादप्रमाणे याही वर्षी एकतानगर ग्रीन पार्क येथे रिपब्लिकन सेनेच्या वतीने चांद पठाण यांच्या अध्यक्षतेखाली ध्वजारोहण पार पडलेलं आहे. तरी आज प्रजासत्ताक दिन आहे. या 26 जानेवारीला प्रजेच्या हातात सत्ता दिलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहून, लोकशाही देऊन नानाची गुलामी, भाऊची गुलामी, दादाची गुलामी, ताईची गुलामी संपवलेली आहे. तरीसुद्धा आज या ठिकाणी गुलामीचे दिवस लोक काढत आहेत, कारण आपण गुलामीतून मुक्त झालेलो आहोत. आज प्रजेला सत्ता मिळालेली आहे. आज आपण प्रजासत्ताक झालेलो आहोत. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला गुलामाला गुलामीची जाणीव करून दिलेली आहे आणि गुलामीपासून आपल्याला आझाद केलेलं आहे. आज आपण लोकशाहीचे आझाद लोक, आझाद भारताचे आझाद लोक आहोत आपण. या ठिकाणी आज आपण हा प्रजासत्ताक दिन साजरा एकता नगर नंबर 1 चांद पठाण यांच्या अध्यक्षतेखाली पार पडत आहे. तरी या ठिकाणी आम्ही सालाबादप्रमाणे या ठिकाणी येऊन ध्वजारोहण केलेलं आहे. तरी असाच हा दिन साजरा याच्यासाठी करायचे, कारण 15 ऑगस्टला स्वातंत्र्यासाठी आपल्या शूरवीरांनी आपली कुर्बानी दिलेली आहे, आपलं रक्त या जमिनीवर सांडलेलं आहे, सर्व जाती धर्माच्या लोकांनी आपली जीवदान दिलेलं आहे. मग आपल्याला आपल्या भारताला स्वतंत्र मिळालेलं आहे. आणि स्वतंत्र मिळाल्यानंतर 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिन आपण साजरा करतो. तर आज आपल्या प्रजाला सत्ता मिळालेली आहे. आज मला एवढंच बोलायचं आहे की आपण आझाद भारत आहेत. सध्याची परिस्थिती, मनुवादाची परिस्थिती पाहिलं आपण संविधान लोक संसदेचा उद्घाटन पूजापाठ करून केलेला आहे. हा भारत देश सर्व जाती धर्माचा देश आहे, हे संविधानिक देश आहे, संविधानावर चालणारा देश आहे. परंतु काही मनुवाद संविधानावर गदा आणण्याचं काम करत आहेत. तर या येणाऱ्या 2024 तारखेला आपण सर्व संविधानाला मानणारे लोक, लोकशाहीला मानणारे लोक एकत्र येऊन आपल्याला ह्या मनुवाद, जातीवाद, भाजपाचा डाव हाणून पाडायचे, RSSचा डाव हाणून पाडायचे. आज एवढंच मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
कॅमेरामॅन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनी करता.